जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. मंगळमूर्ती उपजली कार्या, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, तिष्ठली राजबाळी अयोपन द्यावया. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. पूजेला आणि ती जाईजुईच्या कळ्या, सोळा ती कटी सोळा दुर्वा, सोळा परींची पत्री. जाई जुई या बुल्या, शेवंती नागचाफे, पारिजातके मनोहरे, गोकर्ण महाफुले, नंदेटे तगरे, पूजेला ग आणली. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. साळींचे तांदूळ मुगाची डाळ, आळणी खिचडी रांधिती नारी, आपुल्या पती लागी सेवा करीती फार. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. डुमडुमे डुमडुमे वाजंत्री वाजती, कळावी कांकणे गौरीला शोभती, शोभती बाजू बंद कानी कापांचे गबे, ल्याईली अंबा शोभे. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. न्हाऊनी माखुनी मौनी बैसली, पाटवाची चोळी क्षीरोदक नेसली, स्वच्छ बहुत होऊनी अंबा पूजू लागली. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. सोनियाचे ताटी घातल्या पंचारती, मध्ये उजळती कापुराच्या वाती, करा धूप दीप. आता नैवेद्य षोडश पक्वान्ने, ताटी भरा बोने. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी.
ठेवला हे तिघे काशीस निघाली. माऊली मंगळागौर भिजवू विसरली, मागुती परतून आली. आंबा स्वयंभू देखिली. देऊळ सोनियाचे खांब हिरे यांचे, कळस मोती यांचा. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.